नमस्कार, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण मस्त अशी पटकन एकदम पाच मिनिटात बनणारी, यासोबतच कुठलाही जास्त मेहनत न घेता न वाफवता बनणारी अशी आळुवडी पाहणार आहोत. तर मस्त अशी कुरकुरीत आपली ही आळुवडी तयार होते. तर चला आपण लगेच रेसिपी करायला घेऊयात. तर इथं मी बेसन घेतलेलं आहे, अंदाजे एक वाटी भरून असेल. त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि थोडंसं मीठ घालून हे मी वाटून घेतलेलं आहे. हे वाटण घातले. यामध्ये मिरचीच्या ऐवजी आपण लाल तिखटही फक्त वापरू शकतो. थोडीशी हळद घातलेली आहे, यासोबतच थोडंसं लाल तिखट रंग येण्यासाठी घातलेलं आहे आणि सोबतच मीठ घातलेलं आहे. मीठ मी वाटणामध्ये थोडं घातलं आहे आणि इथे अशा पद्धतीने थोडं घालून घेतलेलं आहे. तर आता एवढं घातल्याच्या नंतर यामध्ये थोडंसं लिंबू पिळायचं आहे, कारण जी आळूची पानं असतात ती कधीकधी गळ्याला खाज येते किंवा चावतात, चरचर करतात तोंडामध्ये. त्यासाठी लिंबू जे आहे ते थोडंसं वापरायचे आणि सोबतच थोडं थोडं पाणी घालत यामध्ये स्मूद असं हे बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पाणी घालत हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. याला मुरण्यासाठी ठेवायची वगैरे काही गरज नाही, फक्त पीठ मळायचं आहे आणि लगेच आपल्याला वड्या बनवायला सुरुवात करायच्यात. तर अशा पद्धतीने आपलं हे सरसरीत पीठ असं तयार झालं पाहिजे. तर इथं मी आळूची पानं घेतलेली आहेत. तर ही काळी आळू नाही ज्याची आपण रोल करून वडी बनवतो ती, तर ही अशी सफेद कलरची अशी ही आळूची पानं मिळतात. तर आमच्या गावाकडे अशा आळूच्या पानाचीच आळूवडी बनवली जाते आणि तीच रेसिपी आज मी बनवत आहे. तर हे फक्त याचे जे देठ आहे मागचं ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि याला काळ्या पानासारख्या जाड अशा शिरा नसतात, त्यामुळे याच्या शिरा मोडण्याची किंवा काढण्याची वेगळी असं गरज नसते. तर हे असंच आता आपल्याला हे वापरायचं आहे. तर आता पानाचे पूर्ण आपल्याला फक्त याचे देठं मी इथं कापून घेतलेले आहेत सर्व पानांचे आणि आता हे आळूवडी बनवण्यासाठी तयार आहे. तर आपलं बॅटर बनवून तयार आहे, पानं तयार आहेत. तर आपण लगेच आळूवडी बनवायला सुरुवात करायची आहे. तर इथं मी मोठं ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये ही जी पानं आहेत ते अशा पद्धतीने एक एक आपल्याला घेऊन त्याला आपल्याला पीठ लावायचं आहे. तर इथं उलटं ठेवायचे कधीही पान पीठ लावते वेळेला. तर इथं हे जे पीठ आहे ते मिक्स करून घ्यायचे. जर खूप घट्ट असेल तर हलकंसं पाणी टाकून हे पीठ आणखीन थोडं पातळ करून घ्यायचे. असं केल्याने आपली जी आळूवडी आहे ती निब्बर किंवा कडक होत नाही, तर स्मूद अशी बनते आतमधून छान ती. तर अशा पद्धतीने भरपूर असं पीठ लावून घ्यायचं आहे. याला पीठ लावते वेळेला कंजूसी करायची नाही, कारण पिठानेच आपल्या आळूवडीला जी आहे ती खमंग अशी टेस्ट येते. त्यामुळे पीठ जे आहे ते भरपूर प्रमाणामध्ये लावायचे आणि पीठ लावून झाल्याच्या नंतर याला आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करत जायचे किंवा रोल करून घ्यायचे. तर एक एक पानच हे आपल्याला पीठ लावायचं आहे आणि अशा पद्धतीने हे दुमडत जायचे. एकावर एक पान ठेवून जास्त मोठं अशी वा आळूवडी या पानाची बनवली जात नाही. तर इथे पाहू शकता मस्त असं पीठ लावून दुमडून आपलं पान हे तयार आहे. तर अशाच पद्धतीने सेम जी बाकी राहिलेली आपली जी पानं आहेत तीही आपल्याला पीठ लावून अशा पद्धतीनेच दुमडून याचे रोल करून घ्यायचे आहेत. तर सेम प्रोसेस फॉलो करून मी सर्व पानं जे आहेत ते दुमडून घेते. तर आमच्या गावाकडे अशा पद्धतीनेच आळुवडी बनवली जाते. जी दुसरी आळुवडी असते ती पद्धत आमच्याकडे नव्हती अगोदर. तर तर इथं मी सर्व पानं जे आहेत ते पीठ लावून घेतलेले आहेत आणि थोडंसं पीठ यामध्ये शिल्लक राहिलेलं आहे. तर या पिठाचं काय करायचं आहे आपल्याला, या पानांच्या बाहेरच्या बाजूला अशा पद्धतीने हे पीठ जे आहे जेवढं आपलं शिल्लक राहील तेवढं थोड्या थोड्या प्रमाणामध्ये अशा पद्धतीने हे सर्व पानांवरती आपल्या लावून घ्यायचं आहे. तर पीठ शिल्लक हे राहतंच थोडंफार तरी, नाही राहिलं नाही लावलं तरीही काय हरकत नाही, पण लावल्याच्या नंतर छान कुरकुरीतपणा येतो पानांना आपल्या बाहेरच्या बाजूनी. त्यामुळे थोडं पीठ जास्त मळते वेळेला थोडं जास्त मळायचं आणि असं याला दोन्ही बाजूनी लावून घ्यायचं. तर इथे थोडं पीठ शिल्लक आहे आणि आता मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे गॅसवरती. यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि जी पानं आपण पीठ लावून ठेवलेली होती ती अशी यामध्ये ठेवून द्यायची आहेत. तर बाहेरून ज्या बाजूला आपण पीठ लावलेलं आहे ती बाजू तव्याच्या बाजूला करायची. म्हणजे काय होतं, आपलं जे पीठ शिल्लक राहिलेलं होतं थोडंसं ते पीठही घेऊन आपण इथं तव्यावरती पानं ठेवल्याच्या नंतर त्याला वरच्या बाजूनी हे पीठ जे आहे ते असं लावून घ्यायचं. आपण ताटामध्ये ठेवूनही लावू शकतो, पण ते ताटाला किंवा पानांना जास्त लागतं हे पीठ, त्यामुळे काय करायचं, इथे तव्यावर ठेवल्याच्या नंतर जे राहिलेलं पीठ आहे आपलं दुसऱ्या बाजूने लावायचं आहे ते ते इथे अशा पद्धतीने या पानांना लावून घ्यायचं आणि उलटावण्याने याच्यावरती थोडं थोडं तेल सोडत जायचं आहे, कारण आपण सुरुवातीला यामध्ये थोडंसंच तेल घातलेलं होतं, त्यामुळे वरचेवर थोडं थोडं तेल घालायचं आणि हळूहळू ही पानं आपल्याला पलटून घ्यायची आहेत. सुरुवातीला थोडंसं चिकटल्यासारखं होतं, पण नंतर ही पानं जी आहेत ती छान अशी फ्राय होऊन निघतात मस्त अशी आणि खूप छान असा कलर येतो यावरती. तर इथं पाहू शकता एक वेळेला पलटल्याच्या नंतर मी आणखीन यामध्ये तेल घालत आहे. एक दोन ते तीन मिनिट पूर्ण वेळ द्यायचा आणि मीडियम फ्लेमवरती दोन तीन मिनिटामध्ये ही पानं जी आहेत ती आपली छान अशी फ्राय होऊन येतात. उकडवायची गरज नाही, कट करायची गरज नाही किंवा कुठलेही दुसरी झंझट करायची गरज नाही, खूप भांडंही लागत नाही त्यासाठी. फक्त पीठ आपलं एक वेळेला बॅटर बनवून घ्यायचं, पीठ पानांवरती लावायचं आणि पानं तळून घ्यायची. पाच ते सात मिनिटांमध्ये आपली ही आळुवडी बनवून तयार होते. तर अशा पद्धतीने मस्त पाहू शकता तुम्ही, छान असा गोल्डन कलर आलेला आहे आणि छान छान असे कुरकुरीत आणि क्रंची पानं तयार आहेत. तर लगेच आपण सर्व करायला घेऊयात. तर इथं मी मस्त अशी गरमागरम चपाती बनवलेली आहे आणि यासोबत हे आपली जी आळुवडी तयार झालेली आहे छान अशी, ती इथं मी सर्व करायला घेत आहे. तर पाहू शकता खूप मस्त अशी ही लागते, बनायला पटकन बनते, त्यामुळे बनवायलाही सोपी आहे आणि खायलाही तेवढीच स्वादिष्ट लागते. खूप जास्त मसाले करण्याची गरजही याला लागत नाही. तर मी इथं लगेच हे पानं आणि गरमागरम चपाती सर्व केलेली आहे. त्यासोबतच आपली बाकी पानं जी आहेत राहिलेली तीही छान मी फ्राय करून घेतलेली आहेत. तर हे जे वरचं बेसन असतं ते छान असं कुरकुरीत खाण्यासाठी मस्त लागतं.
तर मी इथं एक पान जे आहे ते तुम्हाला खोलून दाखवते. छान असे याच्याही लेअर पडतात, यासोबतच मस्त असं हे शिजलंही जातं आणि खाण्यासाठी हे तेवढंच चांगलं लागतं जेवढी आपली नॉर्मल रोल करून बनवलेली आळुवडी असते ती. तर छान असं याचं पीठ शिजलं जातं आतमधून. तर चला आपली आजची रेसिपी तयार आहे आणि या आळूवडीसोबत खाण्यासाठी आमच्या इकडे काळ्या तिखटाची आमटी बनवतात. तर अशा पद्धतीने तुमच्याकडे आळुवडी आणि आमटी बनवतात का हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि कुठे कुठे ही अशा पद्धतीने आळुवडी बनवली जाते हेही मला तुम्ही सांगा. तर चला आजची रेसिपी माझी तयार आहे, कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. ट्राय करून पहा, खूप सोपी आणि साधी रेसिपी आहे आणि खायला तेवढी चविष्ट आहे. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.